नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी पुसद येथील नगर परिषदच्या प्रांगणामध्ये पदग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांचा पदग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पुसद नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांचा पदग्रहण सोहळा संपन्न. सोमवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इंद्रनील नाईक साहेब राज्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुसद नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, गटनेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
की सगळ्यापेक्षा चांगला वॉर्ड कोणता राहणार, सगळ्यापेक्षा चांगला प्रभाग कोणता आहे, त्याप्रमाणे नगरसेवक पण चांगलं काम करू शकणार आणि ते त्यांच्या सगळे चांगले काम करून ते दाखवणार त्यांच्या प्रभागाला आणि वॉर्डला नंबर एक वर आणायसाठी. या पद्धतीचा विचार केलेला आहे. अजून त्याला इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे त्या आजची आढावा
आपली युती
सोबत भाजपचे पाच उमेदवार आणि तीन अपक्ष उमेदवार असं आमचे एकोणीस एकूण बावीस लोकांची आघाडी ठरलेली आहे.
महायुती महायुती उपाध्यक्ष सभापतीचं वाटप कसं आहे?
असताना एक आशीर्वाद आशीर्वाद खूप भेटला लोकांचा, ते अनुभूती होत आहे. जनताच्या आशीर्वादाने या खुर्चीवर बसू शकली आहे आणि माननीय आदरणीय आमच्या सगळ्यांचे लोकनेते मनोहरराव नाईक साहेबांच्या आशीर्वाद घेऊन इथे आली आणि माझं भाग्य आहे की माझ्या सासूनेच या खुर्चीचा भाग पदभार मला दिलेला आहे आणि इथे बसून मला एवढं वाटत आहे की या येणारे पाच वर्ष खूप जबाबदारीने काम काम करावं लागणार आणि पुसदला कसं स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे याची संकल्पना ठेवून इथे बसलेली या खुर्चीवर आणि नक्कीच या शब्दाला पार पाडणार आहे. चांगला विकास आहे.
आपण लगातार महिला नगराध्यक्ष म्हणून महिलांसाठी काही विशेष योजना कार्यान्वित केल्या, विशेष काही आपण योजना आखल्या?
नक्की आम्ही महिलांसाठी बचत गटामार्फत आणि वेगळे वेगळे उद्योग कसं घडवता येईल त्याच्या विषयावर आम्ही नक्की काळजी करू. कसं त्या महिलांना पडभार देता येईल या विषयावर आम्ही नक्की काम करणार.
तुम्ही आतमध्ये येत असताना श्रीमद भागवत गीता आणि भारताचे संविधान घेऊन आले आहात, नेमकं काय संदेश देऊ इच्छिता?
भारताच्या संविधानामुळेच आपण मी आज या खुर्चीवर बसू शकलेली आहे. म्हणून भारताच्या संविधानाला आणि त्यांच्या नियमाला पालन करून आणि सगळे लोकांसाठी कसं एकतापूर्वक आम्हाला काम करायचं ते एक लक्ष देणार आणि श्रीमद भगवद्गीता ते सर्वस्व आहे, त्यांच्या ज्ञानानेच आपण सगळे ज्ञान घेऊ शकतात. तर ह्या दोन्ही विषयाला मी खूप मानते, म्हणून ह्या दोन्ही पुस्तक सोबत इथे आलेली आहे की या पुस्तकला जेव्हा मी वाचन करते आणि ह्याचं पुस्तक पुस्तक आता पुस्तकचं वाचन करून त्याचं आचरण पण झालं पाहिजे, म्हणून या पुस्तक माझ्यासोबत नेहमी इथे राहणार.
तुम्ही स्वच्छ पुसद बोललेला आहे.
बैठक करणार आहे मी सीओ साहेबांना, पण आज पदभार घ्यायच्या आधी आपला आता प्रभारी चार्ज दिलेला आहे राऊत साहेबांना, तर त्यांना मी काल फोन केला होता आणि सांगितलं होतं की मला पुसदला स्वच्छ करायचं आहे. तो पुसदमध्ये वेगळे वेगळे ठिकाणी स्वच्छताचा कार्य सुरू झालाय, पण मला इथे नक्की सांगू इच्छिते की ज्या प्रकारे आमची जबाबदारी आहे, नगराध्यक्ष, नगरसेवक आणि पूर्ण प्रशासनाची जबाबदारी आहे पुसदला स्वच्छ ठेवायचे, पण याच्या सोबत सोबत मी पुसदच्या सगळ्याच नागरिकांना विनंती करते की ह्या फक्त एक दिवसचं काम नाही, या थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज चालणारं काम आहे आणि ह्याच्यामध्ये लोकसहकार्य, लोकसहभाग खूप आवश्यक आहे. तर लोकांना पण विनंती करते, जेव्हा जेव्हा जिथे जिथे आम्ही स्वच्छता करत आहे तो पुसदचे नागरिक पण या जागरूकतामध्ये, या लोकसहकार्यामध्ये आमचा साथ द्यावं आणि जास्तीत जास्त स्वच्छतामध्ये कसं आम्हाला सहकार्य देऊन पुसदला स्वच्छ ठेवता येईल एवढा नागरिकांचा सहकार्य आम्हाला नक्की लागेल.
पुसद पारदर्शक होण्यासाठी आणि त्यामध्ये पुसदकरांना सहभागी करून घेण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना करणार?
ह्या नगरपालिकाचा पूर्ण पारदर्शक काम व्हावं त्यासाठी नेहमी आम्ही जनता लोकांचा तो सहकार्य घेणारच आहे आणि आपल्याला सगळ्यांना अपडेट देणार आहे. त्यामुळे लोकांना कळत राहणार आहे की आम्ही कोणती योजना राबवत आहे, कशा प्रकारे योजना राबवत आहे, तो लोकांना सांगतो. आता मी एक विषय ते पण कालच विचार केलेला आहे, जसं पुसदमध्ये स्वच्छता आहे तो कोणते प्रभागामध्ये, कोणते वॉर्डमध्ये कोणता गाडी नंबर जाणार आहे आणि कोणता तिथे ड्रायव्हर आणि त्याचा हेल्पर राहणार आहे आणि त्याचा संपर्क नंबर, त्याच्यासोबत त्या एरियाचे नगरसेवकाचा नंबर, त्यासोबत त्या संबंधित अधिकाऱ्यांचा नंबर आम्ही त्याच गाडीवर अपडेट करणार आहे. जिथे जिथे जर घंटा गाडी जात असेल, स्वच्छताचं काम असेल तर त्यांना माहित आहे की कोणत्या प्रभागाला कोणता कर्मचारी नेमलेला आहे. आपल्या पुसद नगर परिषदमध्ये आता एकूण एकशे सत्तर परमनंट कर्मचारी आहे स्वच्छतासाठी आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर काहीतरी वेगळे आहे. अजून माझा अभ्यास या विषयावर झाला नाहीये, पण आतापर्यंत मी विचार केलेला आहे की जनताला जागरूकता आणि पारदर्शकता राहिल्यासाठी आम्ही सगळेचकडे नंबर आणि ते पब्लिश करणार की लोकांना कळेल की का काय पद्धतीने काम सुरू आहे आणि कसं काम सुरू आहे.